Welcome back to our channel मित्रांनो. आज आपण चाललो आहोत कळसुबाई ट्रेकला. ते पण एक ट्रेकचा ग्रुप आहे, ज्याचं नाव आहे ट्रेक स्टेनर. त्यांच्यासोबत आपण चाललोय. माझं फर्स्ट टाइम आहे, बघू आता कसा एक्सपिरियन्स होतोय. ब्लॉग एंडला तुम्हाला नक्की एक्सपिरियन्स सांगेल मी. ते बस थांबलेली आहे, सगळेजण ब्रेकमध्ये येतात. कळसुबाईला खरं तर हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये जायला हवं, पण काय अडचण नाही. आता फर्स्ट टाइम मी ट्रेकर सोबत चाललोय, ट्रेक स्टेनर सोबत चाललोय. त्यांच्यासोबत काय अनुभव होईल, काय काय एक्सपिरियन्स मला भेटेल ते नक्की तुम्हाला मी ब्लॉगमध्ये सांगेल. नारायणगाव आहे ना, त्याच्या जवळपास आम्ही आलोय आता. चला तुम्हाला आता मी डायरेक्टली भेटतो कळसुबाईला पोहोचल्यावरती. आता आपण कळसुबाईला पोहोचलेलो आहोत आणि आता बाकीचे ट्रेकरचे मेंबर्स वगैरे बाकीचे ट्रेकिंग ग्रुपमधले आपले आहेत ना सगळे बाहेर आता येऊन थांबलेत. इथे फ्रेश झालो आम्ही सगळे. तर वॉशरूम्स वगैरे सगळी सोय केली ट्रेकिंग ग्रुपने. पूर्णपणे एक टाईमचं जेवण आणि नाश्ता पण ट्रेकिंग ग्रुपकडून ग्रुपकडून राहतो. तुम्ही नॉनव्हेज असो किंवा व्हेज असो, दोन्ही पण राहतं. चला आता बघू आपण बाहेर जाऊन. आपण सगळेजण आता एकत्र वर जाणार होतो, ट्रेकिंग सुरू करणार आहे. आणि ह्या कळसुबाई पीकचा जे काय इतिहास आहे किंवा जे काही माहिती आहे मी तुम्हाला वरती गेल्यावर देणार आहेच. चला. आणि आत्ता वाजलेले आहेत साडेतीन साडेतीन वाजले. वरती जाऊ सर कमीत कमी साडेतीन चार तासचा ट्रेक आहे. तो झाल्याच्यानंतर आपण सनराईज पाहणार आहोत आणि सनराईज पाहिल्याच्या नंतर मग आपण जेवण किंवा नाश्ता वगैरे करून मग खाली येणार परत रिटर्न. चलो भेटूया पुढे. आणि अशा प्रकारे आपला ट्रेक झाला सुरू आता. पौर्णिमेची रात्र आहे आणि आपण ट्रेक केला सुरू आता. बेल लाईट दाखवतो पूर्णपणे आपण खालून सगळे येतात वरती आता. आणि अशा ठिकाणी आपला स्टार्टिंग ट्रेकची होणार आहे. इथून आपल्या ट्रेकची स्टार्टिंग होणार आहे. पूर्णपणे आज पौर्णिमा लचू चंद्र तुम्हाला पूर्णपणे एकदम ब्राईट क्लिअर अँड व्हाईट बघायला भेटेल, पूर्णपणे गोल. इथे आपला ट्रेकिंगचा ग्रुप आहे, ट्रेक स्टनरचा. काय सांगायचं ट्रेक बद्दल?
काहीतरी
काहीच नाही.
इतकं थंडी हवा चालली आहे.
इकडूनच येणार ना?
हा हा,
येताना इकडूनच येणार ना आपण? बॅग ठेवू का इथेच?
बॅग ठेवायला जागा काहीच
त्यांना विचारावं लागेल तिथं.
चला थोडं घेऊया ना.
जागा.
बॅग मध्ये असं काय नाही ना,
सगळं काय
मग नेऊन दे.
<laughs> मग घेऊन जावं लागेल, कारण ती पण रिस्क नाही घेणार ठेवायची.
हम्म.
तुमच्या टाकू थोडं.
आमच्या पहिलेच आहे.
यात मी टाकू शकत नाही, यात ऑलरेडी कॅमेरा सगळं सामान पडले आता.
एक्सचेंज करूया, एक्सचेंज.
माझी बॅग घेते पायात मग.
तुझं नाही.
दीड तास राहिलाय सनराईजला.
चला निघायचं.
चल,
अरे
हळूहळू जाऊ तेव्हा पोहोचू आपण.
बसत नाही.
टाइम कमी राहिलाय सनराईजला, आता निघालोय. थोडा रेस्ट घेतली, आता परत सुरू केलं.
कंटाळा ना ओझ्यामुळेच येतोय बघ किती.
<laughs> हळूहळू. आताशिक आपण आता शिक आपण निम्मा ट्रेक पूर्ण केलाय, अजून भरपूर राहिलाय पूर्ण करायला. इथून असं रोपवे जायला वरती. हे लोखंडे केलेलं आहे पकडायला, वरती जाऊस अशा पद्धतीने वर जायचंय, त्याला पकडून सर मदत करायची. खूप रिस्की आहे पण. कळसुबाई देवीचं मंदिर आहे, पाहू शकता.
तर आता आपण कळसुबाईच्या एकदम हायेस्ट पीकवरती आहोत आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे मंदिर आहे, कळसुबाई देवीचं मंदिर आहे. तर असं म्हणलं जातं गावकऱ्यांच्या सांगण्यावरून की कळसुबाई नावाची एक स्त्री होती जी गावामध्ये राहत होती त्यावेळेस. असं म्हणतात की ती स्त्री प्रत्येकाला मदत करायची, कोणाला अडचण आली, काही प्रॉब्लेम असला, किती अडचण आली ते प्रत्येकाला मदत करायची. दुसरी गोष्ट म्हणजे कोणाला काय कशाची गरज पडली, काय गरज भासली तर प्रत्येकाला ती मदत, आपला व्यक्ती म्हणून, आपली माणसं म्हणून अशी समज प्रत्येकाला मदत करायची. तर एक दिवशी ती काही त्रासामुळे, ते वरती काही मानसिक त्रासामुळे किंवा एक काही गावकऱ्यांचे काही बोलण्यामुळे इथे वरती डोंगरावरती आले. त्याच्यानंतर ते परत माघारी खाली गेलेच नाही. तर गावकऱ्यांनी त्याच्यानंतर इथे मंदिर बांधला कळसुबाई देवीचं त्यांच्या नावाने.
In audio. In audio. In audio. In audio.
बाबा कसलं ऊन पडले.
उन्हामुळे काळा झालो आम्ही बघा.
आधीच काळ होती आलं तेव्हा कोणतं गोर होतो.
तुम्ही स्वारगेटवरनं कसं आला याला शिवाजीनगरला?
होय, बरोबर की नाही? इथे आलं तेव्हा कोणतं गोर होता, आता काय पडायला.
एखादी ह्याला आला.
In audio. In audio.
तर मग जेवण झालं आणि आम्ही जेवण झाल्याच्यानंतर सर्वांनी डायरेक्टली इकडं पुण्यासाठी येण्यासाठी निघालो. आणि जेवणाचं सांगायचं झालं तर मी ज्या ग्रुपसोबत गेलतो, ट्रेक सोबत, तर त्यांची जेवणाची सोय एक नंबर होती. तुम्हाला जर व्हेज आवडत असेल तर तुमच्यासाठी व्हेज पण होतं जेवण आणि नॉन व्हेज पण होतं. तर तेच ट्रेक झाल्याच्या नंतर मग आम्ही जेवण वगैरे करूनच डायरेक्टली निघालो आणि साडेसात आठपर्यंत आम्ही सगळे पोहोचलो होतो पुण्यामध्ये. जर सांगायचं झालंच, माझं जी काय मी आत्ता इथून पुण्यातून डायरेक्टली कळसुबाईला, ठीक आहे न, मला काय रूट माहिती होता काय होतं, पण मी ट्रॅक सोबत गेलतो, त्याच्यामुळे मला प्रत्येक गोष्ट माहीत पडली. म्हणजे इथून पुण्यातून कोणत्या रूटने जायचं वगैरे, कसं काय इथून पुढे जर जायचं असेल एकटं तर, तसं पण मी इथून पुढे एकटं तर काही जाणारच नाही आहे. प्रत्येक वेळेस ट्रॅक स्टॅनर किंवा बाकीचे जे एवढे काही मुलं आहेत आपले ग्रुपमधले, सगळ्यांसोबत जाणार. पण हेच की एक ग्रुप असतो ना ट्रेकिंगचा, तर त्यांच्यासोबत गेल्याचा एक अनुभव असतो की आपल्याला नवीन नवीन गोष्टी माहिती पडतात. जसं की आता मी ट्रेक ट्रेकिंगसाठी गेलो कळसुबाईला, तर मग कधी ट्रेकिंग सुरू केली पाहिजे, किती वाजता वगैरे, काय किती तास लागतो वरती जाण्यासाठी, वरती काय काय आहे पाहायला वगैरे, त्याच्यानंतर जेवणाची व्यवस्था कशी होईल आपली, तर मग ह्या गोष्टीची काळजी करावी लागत नाही जर आपण एक ऑर्गनायझरसोबत व्यवस्थित जाणार असेल तर. जसं की मी मग मी आता Kalsubai Trek ला ट्रेक सोबत गेलतो, तर मग आमच्या जेवणाची आणि सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था पूर्णपणे चांगली केली होती. तर तेच सांगायचं मला, इथून पुढे तुम्हाला कोणत्या देखील ट्रेकला जायचं असेल तर ट्रेक स्टॅनर नक्की चॉईस करा आणि काहीही अडचण येऊन देणार नाही ते ट्रेकमध्ये. आणि तसं पण ट्रेक स्टॅनरचे बाकींच्यापेक्षा खूप खूप म्हणजे खूप अफोर्डेबल चार्जेस आहेत. त्यात ते तसे सर्व्हिस पण देतात जेवणाची, नाश्त्याची आणि बाकी इतर गोष्ट सर्व गोष्टींची. जसं ट्रॅव्हलिंगमध्ये पण तुम्हाला एक चांगल्या ट्रॅव्हलिंगची एक सोय भेटेल किंवा एक चांगली लक्झ एक कम्फर्टेबल ट्रॅव्हलिंग होईल तुमची. आणि राहिली गोष्ट, तुम्हाला व्लॉग कसा आवडला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच आपण व्लॉग, ट्रेकिंगचे व्लॉग्स बनवत राहू. आता तर काही थांबणार तर नाहीत आपण व्लॉग बनवण्यामध्ये, पण तेच जर तुम्हाला व्लॉग नक्की आवडला असेल किंवा कसं वाटलंय हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. Bye bye.